ग्रामपंचायत कार्यालय किणीयल्लादेवी येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. उदगीर तालुक्यातील मौजे किणीयल्लादेवी येथे ग्रामपंचायत कार्यालय व अण्णाभाऊ साठे चौक किणीयल्लादेवी येथे स्वातंत्र्य चळवळ, संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे शिल्पकार, थोर समाजसुधारक, भारतीय दलित साहित्याचे निर्माते, कामगार नेते डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त व असंतोषाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या एकशे पाचव्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर, रफिक मिया देशमुख, जीवनराव बिरादार, एस डी कांबळे, अतुल बिरादार, विजय बिरादार, गजानन बिरादार, मोहन पाटील, सैदुराम राजे, बाबुराव मुळे, नजीर साब शेख, अझीम शेख, विकास बिरादार, नागनाथ ससाने, अर्जुन राजे, रोहिदास कांबळे, बालाजी किणेकर, दत्ता मुळे, राजीव किनीकर, भानुदास किनीकर, संग्राम कांबळे, सोपान कांबळे, सतीश कांबळे, रितेश कांबळे, दयानंद कांबळे, सूरज कांबळे, भरत कांबळे, रत्नदीप किनीकर, कांबळे पार्वतीबाई, मुक्ताबाई येमले, मदिना शेख आदी ग्रामस्थांनी व जयंती महोत्सव समितीच्या सर्व सदस्यांनी दोन्ही महापुरुषांना पुष्पगुच्छ वाहून अभिवादन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर विष्णू कांबळे यांनी केले, तर आभार उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर यांनी मानले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.